Simple recipes with Gauriमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. नेहमी नेहमी उपवासाला साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा येतो, तर आज आपण उपवासाची मस्त अशी खमंग बटाट्याची भाजी बनवणार आहोत, जी अगदी झटपट बनते. तर सुरुवात करूया रेसिपीला. कढईमध्ये मी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यावर अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि तीन ते चार मी इथे हिरव्या कमी तिखट असलेल्या मिरच्या घेतल्या आहेत. त्यासुद्धा आपल्याला फोडणीत छान तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे खाताना भाजीत चव छान येते. तर तीन मीडियम साईजचे मी उकडलेले बटाटे फोडी करून घेतलेले आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे आणि हा बटाटा आपल्याला दोन ते तीन मिनिटं छान परतून घ्यायचा आहे तुपावरती. एक दोन मिनिटं परतून घेतल्यानंतर यामध्ये दाण्याचं कूट घालायचं आहे चार ते पाच चमचे. दाण्याचं कूट मी आधीच घातलं नाही, जर कारण आधीच दाण्याचं कूट घातलं ना तर ते बटाट्याला कोट होतं आणि मग बटाटा व्यवस्थित परतला जात नाही. उकडलेला असा मुळमुळीत बटाटा लागतो, म्हणून एक दोन मिनिटं तरी बटाटा आधी छान परतून घ्यायचा आहे तुपावर आणि मगच शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. सगळ्यात शेवटी पुन्हा एक अर्धा चमचा तूप सोडते साईडनी आणि दोन ते तीन मिनिटं मंद गॅसवर याला आपण वाफ देणार आहोत. दोन ते तीन मिनिटानंतर यावरती आता ओलं खोबरं टाकते आहे एक दोन चमचे. नसेल आवडत तर नाही घातलं तरी हरकत नाही, पण याची चव खूप छान येते. खोबरं आता भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एक मिनिटभर परतून घेऊयात आणि आपली ही उपवासाची अगदी सोपी आणि झटपट तयार होणारी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर अशाच एखाद्या उपवासाला ही भाजी कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट बनते. नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका सिंपल रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.